जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या मोजे सातेवाडी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व पेलवान अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा देखील आला होता. मित्रांनो, आजच्या सातेवाडी मैदानामध्ये गट क्रमांक एकमध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाने व लक्ष्य बटन ग्रुप पोखरी यांच्या बटनने सुंदररित्या गट क्रमांक एकमध्ये गट पास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. सेमीला आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाची गाडी ही सेमी क्रमांक चारमध्ये तास क्रमांक आठमधून लागली होती. या सेमी क्रमांक चारमध्ये सर्जाच्या सेमीमध्ये छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन तसेच पिंटू शेट मोडक वडकी यांच्या सुंदर रूप कॉकटेलची गाडी देखील लागली होती. तर मित्रांनो, तुम्हाला देखील प्रश्न पडला असेलच की या सेमी क्रमांक चारमध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा सेमीला का नाही पळाला? तर मित्रांनो, गट पळून आल्यानंतर वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जाच्या पायाला थोडीशी दुखापत झाली होती आणि त्याच कारणामुळे पेलवान अभिजित भैया पवार यांनी सर्जाला सेमीला पळवले नाही. तर मित्रांनो, सर्जाला थोडी दुखापत झाली आहे आणि त्यामुळे सर्जा आपल्याला सेमी चारमध्ये पळताना पाहायला मिळाला नाही आहे. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.